खूप चांगलं वाटलं आणि इथे एक असा मी संदेश दिला का गावामध्ये, ह्या गावामध्ये जसं माझं एक सरपंचांनी खूप चांगलं काम केलं आहे आणि ग्रामपंचायतीचं माझ्या हाताने एक आमच्या हाताने उद्घाटन झालं, असं प्रत्येक गावोगाव बीज बँका झाल्या पाहिजे आणि त्या बीज बँकेचं सुद्धा उद्घाटन झालं पाहिजे असा मी एक संदेश दिला. आणि प्रत्येक ह्या सरपंचाला, ह्या गावाला मी खूप शुभेच्छा देते. आणि असंच मी संदेश दिला का शेतकऱ्यांच्या बांधापासून हे देशी बियाची चळवळ उभी राहिली पाहिजे, सेंद्रिय शेतीची चळवळ उभी राहिली पाहिजे आणि आपली पुढची पिढी चांगली घडली पाहिजे. हा मी शेतकऱ्यांना संदेश गावोगाव जाऊन देते आणि गावोगाव अशा बीज बँकेचं, देशी बियाच्या बँका उभ्या राहावं असं माझं एक स्वप्न मी सांगते लोकांना आणि हे लोकांनी केलं पाहिजे असं माझं एक स्वप्न आहे.
आजी, आता तुम्हाला एक अ, सगळे सगळेच लोकांना वाटतं की तुम्ही आपल्या कार्यक्रमाला यावं, असं सगळेच लोक बोलवतात, तुम्हाला काय वाटतं मग?
नाही, मला कोणत्या कार्यक्रमाला जावं असं नाही वाटत, पण वेळ भेटला पाहिजे ना. जसा वेळ होता तशी मी जाते, दरही दिवस कार्यक्रम करते. मला नाही वाटत का मोठ्या कार्यक्रमाला जावं आणि लहान कार्यक्रमाला जावं नाही, हे मला काहीच वाटत नाही. मी प्रत्येकाच्या क लहान मोठं मी सब सारखं धरीते आणि सगळ्यांच्या जसं मला जाते तसं कार्यक्रमाला मी हजर होते.